भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा कायमचा संसार त्याग कपिलवस्तूहून राजगृहाकडे प्रयाण कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमाने विचार केला राजा बिंबिसार हा तिथे राज्य करीत होता मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता तो तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला वाटेत तो प्रथम साकी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला नंतर तो पुढे पद्मा नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला आणि मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिला तर ता सर्वांनी त्याचे आदरातिथ्य केले त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व उदात्य वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्याचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्याने अंगावर संन्याशाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेला मनुष्य निश्चल उभा राही तर उभा असलेला मनुष्य त्याच्या मागोमाग चालू लागे सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य धावू लागे तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही काही लोक त्याला दोन्ही हातांनी वंदन करीत तर काही पूज्य बुद्धीने मस्तक नमवून त्याला अभिवादन करीत काही जण शब्दांनी त्याला संबोधित कोणीही मनुष्य त्याला अभिवादन केल्याअखेरी जात नसे ज्यांनी रंगीबेरंगी कपडे घातले होते अशा लोकांना त्याला पाहून लाज वाटे वाटतील त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होत त्याला पाहिल्यावर कोणाच्याही मनात वाईट विचार येत नसत त्याच्या भुवया त्याचा भालप्रदेश त्याचे मुख त्याचे शरीर हात पाप चाळण्याची ढब यापैकी त्याच्या कोणत्याही भागाकडे एखाद्याची नजर गेली की त्या क्षणीच त्याची दृष्टी तिथे खिळून राही दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वतरांगांनी रक्षिलेल्या व सुशोभित असलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृहनगरीत गौतम येऊन पोहोचला राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्याने निवडली आणि तिथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्ण त्याने तयार केली राजगृहापासून कपिल वस्तू पाय वाटेने जवळजवळ चारशे मैल अंतरावर आहे हा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीच केला राजा बिंबिसाराचा उपदेश दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाला फार मोठा जमाव त्यावेळी त्याच्या भोवती जमला त्यावेळी मगधापती बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसमुदाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढीलप्रमाणे हकीकत सांगितली ज्याच्याबद्दल ब्राह्मणांनी असे भविष्य वर्तविले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल तोच हा शाक्यांच्या राजाचा पुत्र आहे त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली जा तो कुणीकडे जात आहे ते पाहून मला येऊन सांग तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जोखडभर अंतरापर्यंतच पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे विचार कयात ठेवून तो याचक श्रेष्ठ सावकाश आणि मोजून पावले टाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालला होता मिळेल ती भिक्षा स्वीकारून तो पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसला आणि तिथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढून गेला लोध्र वृक्षांनी दाटलेल्या आणि मयुरांच्या केकारवांनी रवांनी दिलेल्या त्या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानव जातीचा सूर्य पूर्व दिशेच्या पर्वतराजावरील बालसूर्यासारखा तळपू लागला त्याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे जाण्यास निघाला पर्वताप्रमाणे दिप्पाड असा तो राजा टेकडी चढून गेला त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्री असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीस पडला जणू काही तो पर्वत हलत असून स्वतः गौतम त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपतीने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्याच्याजवळ गेला बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर स्वास्थ्याविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ आणि शरीर सर्व व्याधींपासून मुक्त असल्याची खात्री दिली त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो पुढे म्हणाला बाळ तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे ती वंश परंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक सूर्यापासून ज्याचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश अवतारुण्य डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा राजोपभोगापेक्षा सर्वस्वी संन्यासाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात निर्माण तरी कसा झाला तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे रक्तवर्णाची ही जाडी भरडी वस्त्रे त्यांना शोभत नाहीत या तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही म्हणून सौजन्यशील युवका जर तुला तुझ्या वडिलांचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू औदार्याने याने स्वीकार कर तुझ्या स्वकीयांना दुःखाचे कारण उरणार नाही कालांतराने सार्वभौम सत्ता देखील अखेरीस धीरगंभीर अशा पुरुषाच्या आश्रयासाठी धाव घेते म्हणून बाबतीत तू मला उपकृत कर सज्जनांच्या सहाय्यामुळे सज्जनांचा उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो परंतु तुझ्या वंशाभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणांसह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर म्हणून तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर धर्म संपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाघ प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर जीवनाची ही तीन उद्दिष्टे आहेत जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो म्हणून जीवनाच्या या तीन उद्दिष्टांना अनुसरून त्यांची फलप्राप्ती करून घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होते असे म्हणतात की धर्म संपत्ती आणि सुख यांची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ती होते त्याचवेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले हे तुझे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस ते ही पृथ्वीच काय पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे तुझा हा याचक वेष पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे याचकाचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आत्ताच सर्व सुखांचा उपभोग घे वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळवू शकतो सुखोपभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ असह्य असतो म्हणून असे म्हणतात की सुखेही तरुणांसाठी असतात संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषांसाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो आजच्या या जगात यवन हे धर्म व संपत्ती यांचा शत्रू आहे आपण स्वतःला सुखोपभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्यांना टाळू शकत नाही म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या यवनाने त्यांचा उपभोग घ्यावा वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते हारसे आयास न करता अपरिहार्यपणे ते विकारविरहित होते लज्जा हेही त्याचे कारण आहे म्हणून चंचल बाह्य वस्तूंकडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळजी उतावळ्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यौवनाच्या फसव्या कालखंडामधून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसांप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात अविचारी आणि ब्राह्मण असा हा यौवनाचा चंचल काल जाऊ दे आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्षे सुखाकरिता राखून ठेवलेली असतात इंद्रियांच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही किंवा धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर यद्न्यकर, यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणे ही तुझ्या कुटुंबाची अतिप्राचीन अशी प्रथा आहे मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आत्मक्लेशाने गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कंकणांनी ज्यांचे हात भरलेले असत आणि ज्यांचे चित्रविचित्र मुकुट रत्नांच्या प्रकाशामुळे चकाकत असत अशा राजर्षींनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे